महाराष्ट्राचा अभिमान, maharashtradinman.
Manikrao Kokate यांनी रमी खेळून किती पैसे कमावले यापेक्षाही हनी ट्रॅपमध्ये कोण कोण मंत्री आणि आमदार खासदार आहेत याची उत्कंठा महाराष्ट्राला लागून राहिली आहे. हनी ट्रॅपमध्ये महसूल आणि पोलीस खात्यातील अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्यासह काही मंत्री, आमदार, खासदार अडकले आहेत. या चर्चेमुळे एकूणच महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. हे मंत्री आणि आमदार खासदार कोण आहेत याबाबतची स्पष्टता झाली नसल्यामुळं प्रत्येक जण एकमेकांच्याकडे संशयानं बघू लागलाय. हे नेमकं प्रकरण काय आहे, त्याची सुरुवात कुठून झाली आणि त्याची व्याप्ती कशी वाढत गेली हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय maharashtradinman. महाराष्ट्रातल्या युती सरकारनं बिग बॉसचा खेळ सुरू केलाय की काय असं वाटण्याजोगी परिस्थिती गेले काही काळ महाराष्ट्रात आहे. म्हणजे विरोधकांचे फोन टॅपिंग करणाऱ्या रश्मी शुक्ला आणि त्यांच्या आका Devendra Fadnavis यांच्या मनात अपराधगंड निर्माण व्हावा अशा गोष्टी एक एक बाहेर यायला लागल्या. एका मंत्र्याचा बेडरूम मधला फोटो बाहेर येतो, दुसऱ्या मंत्र्याचा आपल्याच घरातला अघोरी पूजा करतानाचा व्हिडिओ समोर येतो, तिसऱ्या आमदाराचा बनियन टॉवेलवर बॉक्सिंग करतानाचा व्हिडिओ व्हायरल होतो. काय चाललंय काय महाराष्ट्रात हेच कळत नाही. आता फक्त मंत्री आमदारांचे बाथरूम मधले फोटो बाहेर यायचे राहिले आहेत. हे सगळं घडत असतानाच हनी ट्रॅपच्या चर्चेनं महाराष्ट्र ढवळून निघालाय. गेल्या आठवड्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं शिबिर झालं इगतपुरीला. अशा ठिकाणी म्हणजे अशा शिबिरांच्या ठिकाणी नेत्यांच्या पत्रकारांच्याशी अनौपचारिक गप्पा होत असतात. इगतपुरीला शिबिर असल्यामुळे बहुतांश नाशिकचे पत्रकार उपस्थित होते. तिथं मनसेचे प्रमुख Raj Thackeray यांनी नाशिकमधल्या हनी ट्रॅपचा जाता जाता उल्लेख केला. आजच्या संवेदनशील काळात एखाद्या गोष्टीचा उच्चार झाल्यानंतर तिचा बोभाटा होतोच. पूर्वीच्या काळी मोजकी माध्यमं होती तेव्हा गोष्टी मॅनेज करता यायच्या, आता तसं राहिलेलं नाही. त्यामुळे बघता बघता ही गोष्ट महाराष्ट्राच्या विधानसभेत पोहोचली आणि एकदा ती विधानसभेत पोहोचली की तिचं गांभीर्य वाढतं. सरकारला त्या संदर्भात भूमिका जाहीर करावी लागते. आता Raj Thackeray यांनी ज्या हनी ट्रॅपचा आणि नाशिकमधल्या हॉटेलचा उल्लेख केला ते हॉटेल सगळ्यांना माहिती आहे. सगळ्या पक्षांचे नेते नाशिकमध्ये गेल्यावर त्याच हॉटेलमध्ये उतरत असतात. ज्यांनी या प्रकरणाची पुडी सोडली ते Raj Thackeray सुद्धा. राजकीय पक्षांचे कार्यक्रमही तिथे होतात. संबंधित हॉटेल मालक पूर्वाश्रमीचे काँग्रेसवाले. आता ते राजकारणात सक्रिय नसले तरी सर्वपक्षीय संबंध आहेत. त्यातही पाटबंधारे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांना ओळखले जातात. विखे पाटलांचे नाशिकमधले कारभारे म्हणूनच ते सगळ्यांच्या नजरेत भरणारे आहेत. ज्या हनी ट्रॅपची चर्चा होते त्याचा नाशिकमधल्या त्यांच्या या हॉटेलशी संबंध नाही, परंतु याच मालकाचं शहराबाहेर एक रिसॉर्ट आहे. कथित घटना तिथं घडल्याची चर्चा आहे. आजच्या घडीला फक्त चर्चाच आहे, पतंगबाजी सुरू आहे.
ज्याला अधिकृतता आहे असं एकच प्रकरण नाशिकमधलं आहे, ते आहे एका अतिरिक्त जिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्याशी संबंधित, म्हणजे राजकीय वर्तुळात वावरणाऱ्या एका महिला कार्यकर्तीशी ते संबंधित आहे. या प्रकरणात तक्रारी झाल्यानंतर तडजोड झाली, त्या दरम्यान कोट्यवधींची वसुली झाल्याचं सांगितलं जातं. त्या संदर्भातल्या बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर विषय विधानसभेत गेला. काँग्रेसचे आमदार Nana Patole यांनी विधानसभेत पेन ड्राईव्ह दाखवत खळबळ उडवून दिली. राज्यातील काही भागात हनी ट्रॅपचे प्रकार वाढलेले आहेत. सरकारमधील गोपनीय दस्तावेज आणि गोपनीय कागदपत्रे हनी ट्रॅपच्या माध्यमातून बाहेर दिली जात आहेत. या हनी ट्रॅपच्या माध्यमातून गोपनीय कागद समाजविघातक संघटनांच्याकडे दिले जात आहेत. राज्यात मुंबईतील मंत्रालय, ठाणे, नाशिक ही शहरे हनी ट्रॅपच्या केंद्रबिंदू असल्याचा गौप्यस्फोट Nana Patole यांनी केला. या हनी ट्रॅपमुळे राज्यासकट संपूर्ण व्यवस्थेचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकतं. माझ्या हातातल्या पेनड्राईव्हमध्ये हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्यांची माहिती आहे, पण मला कुणाची बदनामी करायची नाही. हा प्रश्न अत्यंत गंभीर आहे, म्हणून या गंभीर प्रश्नावर सरकारनं निवेदन करायला हवं अशी मागणी Nana Patole यांनी केली.
मंत्रालय, नाशिक आणि ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज. आणि राज्याचे महत्वाचे कागद, गोपनीय कागद या अँटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत. मला राज्याची, मला कोणाचं चरित्र करा, माझ्याजवळ अध्यक्ष महाराज, माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे.
या प्रकरणाची सरकार गंभीर दखल घेऊन चौकशी करेल आणि दोषींच्यावर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलं. तर याबाबत जी निवेदनं असतील ती उद्या अधिवेशन संपायच्या आत करण्याचे निर्देश विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले. Jitendra Awhad यांनी हनी ट्रॅपच्या विषयावर गंभीर मुद्दे मांडलेत. आव्हाड म्हणाले, असा एकही नेता किंवा IAS IPS अधिकारी नाही जो नाशिकमधल्या त्या हॉटेलमध्ये जेवायला गेला नाही. आधी नाशिकात हॉटेल होतं, आता रिसॉर्ट आहे. रिसॉर्टमधल्या एका सूटमध्ये 8 कॅमेरे लावले जे खास चीनवरून आणलेले, अशी खळबळजनक माहिती आव्हाडांनी दिली.
असा एकही नेता नाही जो त्याच्या हॉटेलमध्ये जेवायला गेलेला नाही. असा एकही नेता नाही, असा एकही IAS IPS officer नाही जो त्याच्या हॉटेलवरती गेला नाही. सगळ्यांचा दोस्त. आधी एक नाशकात हॉटेल होतं, आता एक रिसॉर्ट उघडलाय. त्या रिसॉर्टमध्ये एक रूम आहे, त्या रूम मध्ये 8 कोटीचे कॅमेरे लावलेत शाण्यानी. त्याच्यात चायनामधनं कॅमेरे आणलेत. आता मला तेच मी पुढे येतोय. प्रश्न इथे हनी ट्रॅपचा नाहीये, प्रश्न हॉटेलमध्ये जाणाऱ्यांच्या सुरक्षिततेचा आहे.
प्रश्न हनी ट्रॅपचा नाही, हॉटेलमध्ये जाणाऱ्यांच्या सुरक्षिततेचा आहे. हा गुजरात पॅटर्न आहे. गुजरातमध्ये अशा प्रकारच्या क्लिप्स निघतात, त्यातून अनेक आत्महत्याही होतात.
या प्रकरणात एका महसूल अधिकाऱ्याला 3 कोटी मागितले, ते दिल्यानंतर परत 10 कोटी मागितले, ही गोष्टही आव्हाड यांनी सांगितली. जो माणूस हे धंदे करतो, हॉटेलमध्ये बोलावून सुविधा देतो, नंतर 1 वर्षानं त्याचं रेकॉर्डिंग घेऊन वसुलीसाठी जातो, अशी त्याची पद्धत असल्याचं आव्हाड यांनी सांगितले.
अध्यक्ष महोदय, हा गुजरात पॅटर्न आहे. एका रेव्हेन्यू ऑफिसरला आधी 3 कोटी मागितले गेले अशी माझी माहिती आहे आणि परत फोन गेला 3 कोटी दिल्यानंतर की 10 कोटी हवेत.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मात्र हनी ट्रॅपचा विषय उडवून लावला, असं काहीही घडलं नसल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.
कोणचा हनी ट्रॅप यांनी आणला मला समजतच नाही. आणि नाना भाऊने तर कुठला बॉम्बच आणला म्हणे. नाना भाऊ आलाच नाही आमच्यापर्यंत बॉम्ब. बरं आमच्याकडे, बरं तुमच्याकडे असला बॉम्ब तर आमच्याकडे दिला तर पाहिजे ना. ना हनी आहे ना ट्रॅप आहे.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ही चर्चा पुढे नेताना राज्यातील काही अधिकारी आणि मंत्री हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकले आहेत आणि त्याचे धागेदोरे समृद्धी महामार्गातील 20,000 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचारापर्यंत पोहोचले आहेत असा आरोप केला. भाजपानं जे पेरलं तेच उगवलं आहे असं सांगून मुख्यमंत्री या प्रकरणी नेहमीप्रमाणे खोटे बोलत असल्याचं हर्षवर्धन सपकाळ म्हणाले.
हनी ट्रॅप जो आहे ही बाब सत्य आहे. मूळ जे कांड आहे आणि मूळ जे प्रकरण आहे ते समृद्धी महामार्ग हे मूळ त्याचं कारण आहे. समृद्धी महामार्गात 20,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. आता या 20,000 कोटी मधले जे दुवे होते याच्या खोलात सरकार जर गेलं तर हा 20,000 कोटीचा भ्रष्टाचार उघडा होईल. करिता या हनी ट्रॅपला थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis दाबण्याचा प्रयत्न करतायत.
हा सगळा गोंधळ सुरू असताना शिवसेनेचे खासदार Sanjay Raut मैदानात उतरले. त्यांनी प्रफुल्ल लोढाचं प्रकरण पुढे आणलं. पाटबंधारे मंत्री Girish Mahajan यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. Girish Mahajan सापडतायत म्हटल्यावर एकनाथ खडसे यांनी त्यात उडी मारली आणि त्यांनी प्रफुल्ल लोढाचा एक व्हिडिओ समोर आणला, ज्यात त्यांना आपल्या जीवाला धोका असल्याचं म्हटलंय.
यांचे बरेच पुरावे माझ्याकडे आहेत व त्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे. मला 31 जुलै रोजी आरोप बालब्रह्मचारी म्हणवणारे रामेश्वर नाईक यांनी व्हॉट्सअप कॉल करून जीवे मारण्याची धमकी दिली, हा त्याचा पुरावा आहे.
Girish Mahajan यांचे नाशिकशी जवळचे संबंध असल्यामुळे त्यांचाही संबंध जोडला जाऊ लागला. हनी ट्रॅपची सुरुवात दिल्लीतून महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी झाली असा आरोप करून Sanjay Raut यांनी म्हटलं की हनी ट्रॅपमध्ये अडकवून मविआ सरकार पाडण्यात आलं, आमचे 15-16 आमदार आणि 4 तरुण खासदार फोडण्यात आले. आताच्या राज्य सरकारमधले 4 मंत्री त्यात अडकले असून त्यापैकी 2 भाजपचे आहेत असा सनसनाटी दावाही Sanjay Raut यांनी केला.
चार मंत्री, फडणवीस खोटं बोलतायत, त्यांना माहिती आहे चार मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. चार मंत्री म्हणतोय ते चार मंत्री आहेतच.
हे Devendra Fadnavis यांनाही माहिती आहे आणि म्हणून पोलीस जंग जंग पछाडतायत पेनड्राईव्ह शोधण्यासाठी. 4 मंत्री म्हटले ते पुरेसं आहे, त्यातले 2 मंत्री भाजपाचेच आहेत.
त्यात पुन्हा आज मंगळवारी सकाळी करुणा धनंजय मुंडे यांनी एका पीडित महिलेला माध्यमांच्या समोर आणलं. शासकीय अधिकारी आजी माजी मंत्री हनीसोबत हनीमून करतात आणि नंतर त्यांना तो ट्रॅप वाटतो असा आरोप Karuna Munde यांनी केला. संबंधित महिलेने 2 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचे फोटो दाखवून त्यांच्यावर गंभीर आरोप केले. 6 महिन्यांपासून आपण न्यायासाठी सरकार दरबारी भटकतोय, परंतु आपल्याला न्याय मिळत नाही, उलट आपल्यावरच वेगवेगळे गुन्हे दाखल केले जात असल्याची त्या कैफियत त्या महिलेनं मांडली.
हे शासकीय अधिकारी आणि जे आजी माजी मंत्री आहे, जे मन भरून हनी सोबत हनीमून करताय आणि मन भरल्यानंतर तेच हनी ते लोकांना ट्रेप वाटतीये.
म्हणजे एका वेळी इतका सगळा गदारोळ उडाल्यानंतर हनी ट्रॅपची नेमकी भानगड काय आहे असा प्रश्न अनेकांना पडल्या वाचून राहत नाही. कारण यातले सगळे बिंदू एकत्र जोडल्यानंतर सुद्धा काहीही चित्र एक तयार होत नाही. कसं असतं, एखाद्या प्रकरणातले बिंदू जोडल्यानंतर काही एक चित्र तयार होतं, पण इथं तसं काही चित्रच तयार व्हायला तयार नाही. नुसता गोंधळ आणि पतंगबाजी दिसून येते. पण यात नीट समजून घेतल्यानंतर लक्षात येतं की हे जे हनी ट्रॅप म्हणून सगळं सांगितलं जातं ती 3 वेगवेगळी प्रकरणं आहेत. म्हणजे Raj Thackeray यांनी नाशिकमधल्या हॉटेलच्या ज्या प्रकरणाची टीप दिली ते प्रकरण वेगळं आहे. संबंधित हॉटेलमध्ये राजकीय नेते अधिकाऱ्यांची उठबस असते एवढाच संदर्भ आहे. त्याला एका महसूल अधिकाऱ्याच्या प्रकरणाशिवाय कसलाही आधार नाही. परंतु संबंधित हॉटेल मालक हा राधाकृष्ण विखे पाटील यांचा नाशिकचा कारभारी असल्यामुळं त्याची चर्चा अधिक झाली. रिसॉर्ट, चीनवरून आणलेले कॅमेरे याचा नेमका तपशील समोर आलेला नाही. म्हणजे तिथं पोलिसांनी पुन्हा छापा टाकला, तिथं शील केलं वगैरे बातम्या आल्या, परंतु त्यात अजून त्याच्या संदर्भातली सत्यता समोर आलेली नाही. दुसरं प्रकरण एका होमगार्ड महिलेशी संबंधित आहे. ठाणे जिल्ह्यातल्या 2 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा त्याच्याशी संबंध आहे. त्यातून त्याचा विस्तार होत होत सुमारे 70 अधिकाऱ्यांच्या पर्यंत प्रकरण नेण्यात आलं. नेमकी वस्तुस्थिती समोर यायची आहे. खरं तर सरकारनं अधिकृतपणे चौकशी करून वस्तुस्थिती समोर मांडायला पाहिजे, परंतु ते होणार नाही. तिसरं प्रकरण हे Prafull lodha आणि Girish Mahajan यांच्याशी संबंधित आहे. ते वेगळंच आहे. Prafull lodha हा एकेकाळचा Girish Mahajan यांचा निकटवर्ती होता. आता त्यांचं बिनसले, त्यातून काही आरोप केले गेले आहेत. आपण एक बटन दाबलं तर सगळं उद्ध्वस्त होऊन जाईल असं तो त्याच्या त्या व्हिडिओत म्हणतो. त्याच्यावरही बलात्काराचे गुन्हे नोंद आहेत.
त्यांनी ईडी आणली तर मी शिडी बाहेर काढीन अशा डायलॉगवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारकी मिळवणारे एकनाथ खडसे यांनी या प्रकरणात उडी मारली. प्रफुल्ल लोढाच्या प्रसारित झालेल्या व्हिडिओच्या पलीकडे त्यांच्याकडे काही असेल असं वाटत नाही. खरं तर एकूण सगळीच प्रकरणं गंभीर आहेत, परंतु त्या संदर्भात अधिकृत पुरावे खूप कमी प्रमाणात मिळतात. Nana Patole यांनी दाखवलेल्या पेनड्राईव्हमध्ये खरंच काय आहे की खडसे यांच्या शिडीसारखा त्यांचा पेनड्राईव्ह रिकामा आहे याबाबतही निश्चित माहिती कळत नाही. होमगार्ड महिलेच्या प्रकरणी काही पोलीस अधिकाऱ्यांच्यावर आरोप आहेत. Prafull lodha प्रकरणात काही कंटेंट असू शकतो, म्हणजे ज्या संदर्भात उत्सुकता आहे त्यातल्या काही गोष्टी प्रफुल्ल लोढाच्या प्रकरणात सापडू शकतात, पण आता त्याच्यावरच गंभीर गुन्हे दाखल आहेत. राहता राहिला प्रश्न Sanjay Raut यांच्या आरोपांचा, मंत्री, आमदार, खासदार अडकल्याचा. आता हे राऊत तरी काही पुरावे देतात की त्याही हवेतल्या गप्पा ठरतात हे बघावं लागणार आहे. खरं तर सरकारमधले अनेक मंत्र्यांना, सरकारशी संबंधित आमदार, खासदारांना संशयाच्या भोवऱ्यात लोटणाऱ्या या प्रकरणाची चौकशी होऊन वस्तुस्थिती समोर यायला पाहिजे, परंतु सध्याच्या सरकारकडून ते होणे शक्य वाटत नाही. त्यामुळं आरोपांचे पतंग उडतच राहणार आहेत आणि खरोखरच एखाद्याचा व्हिडिओ किंवा क्लिप बाहेर येईल त्यावेळी मात्र सरकारला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. या सगळ्यामध्ये सामनाच्या अग्रलेखातलं एक वाक्य तंतोतंत पटतं, म्हणजे सरकारचा कोठा झालाय आणि कोठ्याची हमीदाबाई दिल्लीत बसून सगळ्यांना नाचवते. धन्यवाद.